केनियाची राजधानी नैरोबीमध्ये शेकडो लोकांनी गाझापट्टीतील पॅलेस्टिनी जनतेच्या समर्थनार्थ निदर्शनं केली. दुचाकी आणि गाड्यांवरून फ्री पॅलेस्टाईनचा नारा देत पॅलेस्टिनी ध्वज फडकवण्यात आले. पॅलेस्टाईनमध्ये होणारा नरसंहार थांबला पाहिजे, निरपराध मुलं आणि महिला मारल्या जातात अशी प्रतिक्रिया सामाजिक कार्यकर्त्यांनी दिली आहे. गाझामधील युद्धात आतापर्यंत बासष्ट हजारांहून अधिक पॅलेस्टिनी नागरिकांचा मृत्यू झालाय. मदत घेणाऱ्यांवर देखील हल्ले झालेत. इस्रायली हल्ल्यांमुळे आणि निर्बंधांमुळे गाझामध्ये उपासमार वाढतीये असं मदत संस्थांनी म्हटलंय, पण इस्रायलने हे आरोप फेटाळून लावलेत. येमेनची राजधानी साना इथे इस्रायलने केलेल्या हवाई हल्ल्यांमध्ये एक पेट्रोल पंप पूर्णपणे उद्ध्वस्त झालाय. यामुळे आजूबाजूला असलेल्या गाड्या आणि ट्रक देखील जळून खाक झालेत. हौथी बंडखोरांनी दोन हजार तेवीस नंतर प्रथमच इस्रायलवर क्लस्टर बॉम्ब हल्ला केल्यानंतर काही दिवसांनी हे हल्ले करण्यात आले आहेत. या हल्ल्यात कमीत कमी सहा लोक मारले गेले असून शहाऐंशी जण जखमी झाले. त्यापैकी सात जणांची प्रकृती गंभीर असल्याची माहिती देखील समोर आली आहे. इस्रायलच्या हवाई दलानं येमेनची राजधानी सानामध्ये रविवारी जोरदार हवाई हल्ले केले आहेत. हल्ल्यात दोघांचा मृत्यू झाला असून पस्तीस जण जखमी आहेत. इराण समर्थित हौती बंडखोरांनी नुकत्याच इस्रायलवर केलेल्या क्लस्टर बॉम्ब हल्ल्याला प्रत्युत्तर म्हणून हे हल्ले करण्यात आल्याचं इस्रायलनं म्हटलंय. इस्रायली सैन्याने या हल्ल्याचं फुटेज देखील जारी केलंय. तर हौती बंडखोर गाझामधील पॅलेस्टिनी लोकांच्या समर्थनार्थ इस्रायलवर हल्ले करतायत, ज्यामुळे दोन्ही गटातील तणाव अधिकच वाढत चाललाय असा दावा इस्रायलच्या लष्करानं केलाय. इस्रायल हवाई दलानं यमनमध्ये लक्ष्यांवर हल्ले केलेत. हवाई दलानं सानामधील अध्यक्षीय राजवाडा, शहरातील वीज प्रकल्प आणि त्याला पुरवठा करणारं इंधन टाक्या यांना लक्ष्य केलंय असं वक्तव्य इस्रायलचे पंतप्रधान बेंजामिन नेतन्याहू यांनी केलंय. एका तेल कंपनीवर झालेल्या हल्ल्याचे व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाले आहेत. तर इराण समर्थित हौती बंडखोरांनी दोन हजार तेवीस नंतर प्रथमच क्लस्टर बॉम्बचा वापर करून इस्रायलवर हल्ला केला. त्यानंतर काही दिवसांनी हे हवाई हल्ले करण्यात आल्याचं पंतप्रधान नेतन्याहू यांनी म्हटलंय. कॅलिफोर्नियातील वाईन उत्पादक प्रदेशात आणि मध्य ऑरेगॉनमध्ये लागलेल्या वणव्यांनी अधिकच रौद्र रूप धारण केलंय. या आगींमुळे शेकडो लोकांना आपली घरं सोडून सुरक्षित ठिकाणी जावं लागतंय. नापा काउंटीमधील पिकेट फायरने दहा चौरस मैलांपेक्षा जास्त क्षेत्र व्यापलंय. मात्र अग्निशमन दलाला अकरा टक्के आग नियंत्रणात आणण्यात यश आलंय. आग वाढत असल्याने एकशे नव्वद लोकांना घरं रिकामी करण्याचे आदेश देण्यात आले आहेत. तसंच जवळपास पाचशे इमारतींना धोका निर्माण झालाय. फिलाडेल्फियाच्या टॅकोनी भागात एका गोदामाला भीषण आग लागली. या गोदामात मोठ्या प्रमाणात वाहनं आणि टायर असल्याने आगीनं रौद्र रूप धारण केलं. या आगीवर नियंत्रण मिळवण्यासाठी अग्निशमन दलाच्या गाड्या घटनास्थळी दाखल झाल्या आहेत. अग्निशमन दलाच्या कर्मचाऱ्यांनी नागरिकांना या भागापासून दूर राहण्याचं आवाहन केलंय. दरम्यान फिलाडेल्फियाच्या आपत्कालीन व्यवस्थापन कार्यालयाने जर घरात धुराचा वास येत असेल तर खिडक्या बंद ठेवण्याचं आवाहन देखील केलंय. या आगीचं कारण अद्याप स्पष्ट झालेलं नाहीये, मात्र याबद्दलचा तपास अधिकाऱ्यांकडून सुरू आहे.
व्हिएतनाममध्ये सगळ्यात शक्तिशाली मानल्या जाणाऱ्या काजेकी चक्रीवादळाच्या धोक्यामुळे लाखो लोकांचं स्थलांतर करण्यात आलंय. तसंच शाळा आणि विमानतळ बंद ठेवण्यात आली आहेत. सोमवारी आलेल्या चक्रीवादळाच्या वाऱ्याची गती एकशे सहासष्ट किलोमीटर प्रति तास इतकी होती. हे वादळ व्हिएतनामच्या मध्य भागातील दोन प्रांतांमध्ये पोहोचण्याआधीच थोडं कमकुवत होण्याची शक्यता आहे. या वादळामुळे वेगानं आपत्कालीन उपाययोजना कराव्या लागल्या आहेत. बचाव पथकं सज्ज ठेवण्यात आली आहेत. गेल्या वर्षी यागी या चक्रीवादळानं सुमारे तीनशे लोकांचा बळी घेतला होता. याच अनुभवावरून सरकारनं अधिक खबरदारी घेतली आहे. इंडोनेशियाची राजधानी जकार्तामध्ये हजारोंच्या संख्येनं विद्यार्थ्यांनी संसदेवर मोर्चा काढला. खासदारांच्या वाढलेल्या आणि मोठ्या भत्त्यांचा निषेध करण्यासाठी विद्यार्थ्यांनी हा मोर्चा काढला. सर्वसामान्य लोकांना आर्थिक अडचणींचा सामना करावा लागत असतानाच खासदारांचे असे भत्ते अन्यायकारक असल्याचं आंदोलकांचं म्हणणं आहे. आंदोलकांना पांगवण्यासाठी पोलिसांनी अश्रुधुराच्या नळकांड्या देखील फोडल्या. संतप्त विद्यार्थ्यांनी देखील पोलिसांवर दगड आणि बाटल्या फेकल्या. त्यामुळे परिसरात तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं. रशियाने युक्रेनसोबतच्या गेल्या तीन वर्षातील संघर्षात प्रथमच राष्ट्राध्यक्ष ट्रम्प यांच्यासोबतच्या चर्चेत महत्त्वाच्या सवलती दिल्या आहेत. रशिया आपल्या काही प्रमुख मागण्यांवर नमतं घेण्यास तयार झालाय अशी माहिती अमेरिकेचे उपाध्यक्ष जे डी व्हॅन्स यांनी दिली आहे. यावेळी त्यांनी युद्ध संपवण्यासाठी काय आवश्यक आहे याबद्दल ट्रम्प यांच्याशी चर्चा देखील केली असं जे डी व्हॅन्स यांनी म्हटलंय. त्याचबरोबर युक्रेन युद्धाच्या शांततेसाठी रशियाकडून मोठी पावलं उचलली जात असल्याचं देखील व्हॅन्स यांनी स्पष्ट केलंय. कॅनडाचे पंतप्रधान मार्क कार्नी यांनी युक्रेनला दोन अब्ज कॅनेडियन डॉलरची म्हणजे सुमारे एक पूर्णांक पाच अब्ज अमेरिकन डॉलर इतकी नवीन लष्करी मदत करण्याचं जाहीर केलंय. युक्रेनच्या लष्कराला बळकट करण्यासाठी आणि तातडीनं आवश्यक असलेली शस्त्र पुरवण्यासाठी ही मदत केली जाईल असं कार्नी यांनी युक्रेनचे अध्यक्ष झेलेन्स्की यांची भेट घेतल्यानंतर सांगितलंय. शांततेसाठी कॅनडाचं सैन्य युक्रेनमध्ये उपस्थित राहू शकतं यावर देखील चर्चा झाली आहे. याचवेळी नॉर्वेने देखील सात अब्ज क्रो क्रोनरची लष्करी मदत दिली असून त्यात पॅट्रियट हवाई संरक्षण प्रणालीचा समावेश आहे. दरम्यान रशियाने युक्रेनवर अणुऊर्जा प्रकल्पावर ड्रोन हल्ला केल्याचा आरोप केला आहे. युक्रेन आणि रशियामध्ये पुन्हा कैद्यांची अदलाबदल करण्यात आली आहे. युक्रेनचे राष्ट्राध्यक्ष झेलेन्स्की यांनी रशियासोबत कैद्यांची नवीन अदलाबदल केल्याची माहिती दिली आहे. आणखी काही युक्रेनियन युद्ध कैदी आणि नागरिक रशियाच्या ताब्यातून परतलेत. यामध्ये युक्रेनियन सैन्य, national guard, state border guard सर्व्हिसचे सदस्य तसंच काही सामान्य नागरिक देखील होते अशी माहिती झेलेन्स्की यांनी दिली आहे. तसंच युद्ध कैद्यांसाठी असलेल्या समन्वय मुख्यालयाने या संदर्भात एक व्हिडिओ देखील जारी केला आहे. साल्वाडोरचे नागरिक असलेल्या किल्मार आब्रेगो गार्सिया यांची नुकतीच अमेरिकेच्या तुरुंगातून सुटका झाली आहे. त्यांच्या सुटकेनंतर कुटुंबियांनी मोठ्या आनंदानं त्यांचं स्वागत केलं. ट्रम्प प्रशासनाच्या इमिग्रेशन धोरणांमुळे त्यांच्या प्रकरणात मोठी गुंतागुंत निर्माण झाली होती. मार्चमध्ये त्यांना चुकून हद्दपार करण्यात आलं होतं आणि त्यानंतर न्यायालयाच्या आदेशानुसार त्यांना जूनमध्ये अमेरिकेला परत आणण्यात आलंय. मात्र तस्करीच्या आरोपांखाली त्यांना पुन्हा तुरुंगात टाकण्यात आलं होतं. आता पुन्हा एकदा त्यांच्यावर हद्दपारीची टांगती तलवार आहे.
वेस्ट लंडनमधील नॉटिंग हिल येथे कॅरेबियन संस्कृतीचा उत्सव साजरा झालाय. काल या कार्निवलमध्ये रंगीबेरंगी पोशाख परिधान केलेले कलाकार आणि नागरिक रस्त्यावर उतरले होते. या दोन दिवसाच्या स्ट्रीट फेस्टिवलमध्ये सुमारे वीस लाख लोक सहभागी होतात. या कार्निवलवेळी कायदा सुव्यवस्था राखण्यासाठी सुमारे सात हजार पोलीस अधिकारी आणि कर्मचारी तैनात करण्यात आले. चेहऱ्यावरून ओळख पटवणारी यंत्रणा सुद्धा वापरली जाते. या आयोजनाआधीच पोलिसांनी परिसरातील अनेक सराईत गुन्हेगारांना स्थानबद्ध करत अनेक शस्त्र देखील जप्त केली होती. श्रीलंकेची राजधानी कोलंबोमध्ये रविवारी आंतरराष्ट्रीय पतंग महोत्सवाचं आयोजन केलं होतं. पतंग महोत्सवात आकाशात शेकडो पतंगांनी विविध आकार आणि रंगांची उधळण केली. यात हत्ती, बिबटे, पांडा, पक्षी, साप तसंच सूर्यफुलं, घोडे, मासा आणि व्यंगचित्रातील पत्रांचा आकाराचे पतंग लक्ष वेधून घेत होते. Germany, Netherlands, Malaysia, Indonesia, France, Australia, चीन, थायलंड, दक्षिण कोरिया, भारत आणि सिंगापूरसह पंचवीस देशांमधील उत्साही पतंगप्रेमी आणि श्रीलंकेतील सुमारे पाचशे पतंग उडवणारे कलाकार या महोत्सवात सहभागी झाले होते. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या पदवीधर पदवीशी संबंधित माहिती उघड करण्याचा सी I सीचा आदेश दिल्ली उच्च न्यायालयानं रद्द केलाय. दिल्ली विद्यापीठाने केंद्रीय माहिती आयोगाच्या या आदेशाला आव्हान दिलं होतं. न्यायाधीश सचिन दत्ता यांनी याचिकेवर निर्णय देताना सी I सीचा आदेश रद्द करत असल्याचं म्हटलंय. तर न्यायालयाने सत्तावीस फेब्रुवारीला सुनावणी पूर्ण केल्यानंतर आपला आदेश राखून ठेवला होता. त्यानंतर सहा महिन्यांनी हा निर्णय घेण्यात आलाय. तर दोन हजार सोळामध्ये दाखल केलेल्या आर टी I याचिकेच्या आधारे सी I सीने मोदींच्या पदवीशी संबंधित माहिती उघड करण्याचे निर्देश दिले होते. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी एकशे तिसाव्या संविधान दुरुस्ती विधेयकावर बोलताना अरविंद केजरीवाल यांच्यावर टीका केली आहे. संविधान तयार होताना संविधान निर्मात्यांनी कधी कल्पनाही केली नसेल की एखादा मुख्यमंत्री तुरुंगात जाईल आणि तिथूनच मुख्यमंत्री पदावर राहील असं अमित शहा म्हणालेत. तर देशाचे पंतप्रधान आणि भाजपचा ठाम विश्वास आहे की कोणताही मुख्यमंत्री, मंत्री किंवा पंतप्रधान तुरुंगात असताना सरकार चालवू शकत नाही. शहांनी न्यायालयाचा देखील उल्लेख करत सांगितलंय की कोर्ट आधी ठरवतं की जामीन मिळायला हवा की नाही आणि मगच राजीनाम्याचा मुद्दा येतो, असं म्हणत त्यांनी केजरीवाल यांना राजीनामा देण्याची अप्रत्यक्षपणे सूचना दिली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी दोन दिवसांच्या गुजरातच्या दौऱ्यावर आहेत. गुजरातमध्ये मोदींनी जाहीर सभा देखील घेतली आहे. या सभेपूर्वी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी तीन किलोमीटरचा रोड शो देखील केला. यावेळी त्यांनी हात दाखवून नागरिकांचं स्वागत केलं आणि अभिनंदन केलं. भाषणात मोदींनी गुजरातचं तोंड भरून कौतुक देखील केलंय. साठ पासष्ट वर्ष देशावर राज्य करणाऱ्या काँग्रेसने भारताला इतर देशांवर अवलंबून ठेवलं. काँग्रेसचा सरकारमध्ये बसून खेळ सुरू होता अशी टीका पंतप्रधानांनी केली. आता विकसित भारताच्या उभारणीसाठी स्वावलंबनाला आधार घेतला जात असल्याचं देखील मोदी यांनी म्हटलंय.
पहलगाम हल्ल्यानंतर देखील भारताने मोठ्या मनानं पाकिस्तानला मोठ्या पुराच्या संकटाबाबत अलर्ट केलंय. पहलगाम हल्ल्यानंतर भारत आणि पाकिस्तान यांच्यातील संबंध बिघडलेत. याच दरम्यान दोन्ही देशातील सिंधू जल करार देखील स्थगित करण्यात आलाय. मात्र तरी देखील भारताने राजनैतिक मार्गांनी तावी नदीला येणाऱ्या एका मोठ्या पुराबद्दल पाकिस्तानला सतर्क केलंय. सूत्रांनी जी माहिती दिली आहे त्यानुसार केंद्र सरकारच्या जलशक्ती मंत्रालयानं ही माहिती परराष्ट्र व्यवहार मंत्रालयाला दिली आहे, जी पुढे इस्लामाबादला पाठवण्यात आली. धर्मशालाचे भाजप आमदार सुधीर शर्मा यांनी हिमाचल प्रदेशचे मुख्यमंत्री सुखविंदर सिंग सुखू यांच्याविरुद्ध विशेषाधिकार प्रस्ताव आणलाय. सुधीर शर्मा यांनी मुख्यमंत्र्यांवर सभागृहात वारंवार खोटं बोलत असल्याचा आरोप केलाय. त्यांनी या संदर्भात विधानसभा अध्यक्षांना पत्र देखील लिहिलंय. यावर विधानसभा अध्यक्ष कुलदीप सिंग पठानिया यांनी उत्तर दिलंय. ते म्हणालेत की सुधीर यांनी पत्र लेखी स्वरूपात दिलंय आणि आम्ही त्याची तपासणी करत आहोत. नियमांनुसार कारवाई केली जाईल. यासोबतच सुधीर यांनी मुख्यमंत्र्यांवर विशेषाधिकार प्रस्तावासह इतर अनेक मुद्द्यांवर खोटं बोलल्याचा देखील आरोप केलाय. पश्चिम बंगालच्या मुर्शिदाबादमध्ये टीएमसी आमदाराला अटक करण्यात आली आहे. शालेय भरतीमध्ये घोटाळा झाल्यानं चौकशीचा भाग म्हणून ईडीनं आमदार जीवन कृष्णा सहा यांना अटक केली आहे. ईडीनं छापा मारला तेव्हा सहांनी भिंतीवरून उडी मारून पळून जाण्याचा देखील प्रयत्न केला, मात्र ते अधिकाऱ्यांना सापडले. ईडीने नोंदवलेल्या मनी लॉन्ड्रिंग प्रकरणात सहा यांना अटक करण्यात आली आहे. तर सीबीआयने सहाला घोटाळ्या प्रकरणी दोन हजार तेवीस मध्ये अटक केली होती आणि त्यानंतरच त्यांना सोडून देखील देण्यात आलं होतं. राजस्थानच्या सवाई माधोपूर जिल्ह्यात मुसळधार पावसामुळे जमीन खचल्याची घटना घडली आहे. त्यामुळे एक भला मोठा खड्डा तयार झाला असून स्थानिकांमध्ये घबराट निर्माण झाली आहे. पावसामुळे मातीची धूप होऊन ही घटना घडली असावी असा प्राथमिक अंदाज वर्तवला जातोय. स्थानिक प्रशासनाने तात्काळ घटनास्थळी जाऊन परिसर रिकामा केलाय आणि नागरिकांना त्या भागात न जाण्याचा इशारा दिलाय. गेल्या काही दिवसांपासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे जनजीवन पूर्णपणे विस्कळीत झालंय. या घटनेत सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाहीये. प्रशासनाकडून पुढील उपाययोजना करण्याचं काम सुरू आहे. उत्तराखंडच्या चमोली जिल्ह्यातील थराली या गावात अचानक आलेल्या पुरामुळे मोठं नुकसान झालंय. मुसळधार पावसामुळे नदी नाल्यांना पूर आल्याने पुराचं पाणी गावात शिरलंय. त्यामुळे अनेक घरं, रस्ते आणि पूल वाहून गेले असून अनेक भागांचा संपर्कही तुटलाय. ड्रोनच्या मदतीने मदतकार्य सुरू असून नागरिकांचा संसार उघड्यावर आलाय. एसडीआरएफ आणि स्थानिक प्रशासन अडकलेल्या लोकांना सुरक्षित ठिकाणी हलवत आहेत. सध्या संपूर्ण परिसरात भीतीचं वातावरण आहे. नागरिकांनी नद्या नाल्यांपासून दूर राहावं असं आवाहन देखील प्रशासनाकडून करण्यात आलंय. बुलंदशहरमधील राष्ट्रीय महामार्ग चौतीस वर एक भीषण अपघात घडलाय. घाटाल या गावाजवळ कासगंजहून गोगामेडी इथे गोगाजींच्या दर्शनासाठी जात असलेल्या भाविकांच्या ट्रॅक्टरला एका कंटेनरनं जोरदार धडक दिली. या भीषण दुर्घटनेत आठ भाविकांचा दुर्दैवी मृत्यू झाला असून त्रेचाळीस जण जखमी झालेत. सगळ्या जखमींना तातडीने रुग्णालयात दाखल करण्यात आल्याची माहिती बुलंदशहरचे वरिष्ठ पोलीस अधिकारी दिनेश कुमार सिंग यांनी दिली आहे. या अपघातानंतर परिसरात एकच खळबळ माजली असून पोलीस अधीक्षकांकडून अधिकचा तपास सुरू आहे. भाविकांच्या मृत्यूमुळे मात्र गावात हळहळ व्यक्त केली जाते.
बेळगाव जिल्ह्यातील अनंतपूर गावात इरकर कुटुंबानं संपूर्ण देहत्याग करून वैकुंठाला जाण्याचा संकल्प केल्यानं एकच खळबळ माजली आहे. तुकाराम इरकर, त्यांची पत्नी, मुलगा, सून आणि नात असे पाच जण सहा ते आठ सप्टेंबर दरम्यान विशेष पूजा करून देह अर्पण करणार असल्याचं म्हणालेत. हे कुटुंब रामपाल महाराजांचे अनुयायी असून पुणे आणि विजापूरमधील त्यांच्या नातेवाईकांसह एकूण वीस जण देखील वैकुंठात जाणार असल्याचा दावा आहे. महाराजांसाठी विशेष खुर्ची देखील मागवण्यात आली आहे. हे प्रकरण गंभीर असल्याने जत आणि अथणी पोलिसांनी चौकशी सुरू केली आहे. सध्या गावात चिंता आणि गोंधळाचं वातावरण पसरलंय. भारताचे दुसरे अंतराळवीर ग्रुप कॅप्टन शुभांशु शुक्ला यांनी लखनौमधील सिटी मॉन्टेसरी स्कूलमधील विद्यार्थ्यांशी संवाद साधलाय. यावेळी त्यांनी विद्यार्थ्यांना दोन हजार चाळीस पर्यंत चंद्रावर उतरण्याचं उद्दिष्ट साध्य करण्यासाठी प्रयत्नशील राहण्याचा सल्ला दिलाय. तसंच मुलांचा उत्साह पाहून माझा थकवा दूर झाल्याचं देखील शुभांशु शुक्ला म्हणालेत. यशासाठी चिकाटी हेच सगळ्यात मोठं शस्त्र असल्याचं देखील शुक्ला यांनी म्हटलंय. शुक्ला यांचं ॲक्झिओम चार या मोहिमेनंतर लखनौमध्ये जोरदार स्वागत करण्यात आलं. उपमुख्यमंत्री ब्रिजेश पाठक यांनी त्यांच्या कामाची प्रशंसा करत तरुणांसाठी ते आदर्श असल्याचं देखील म्हटलंय.